दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर, पाण्याची झपाट्याने वाढ. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 जवळ असणाऱ्या दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बेळगाव व कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 2-3 दिवसापासून सतत सुरू असलेल्या दमदार पावसामुळे ग्रामीण भागातील ओढून नाले भरून वाहू लागले आहेत. त्याचबरोबर सोयाबीन व इतर पिकासाठी हा पाऊस उपयुक्त ठरला आहे. सध्या पावसाचे प्रमाण जास्त असल्याने शेतातील पाणी बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. आणखी 4-5 दिवस पावसाचे प्रमाण असेच राहिल्यास दूधगंगा नदीचा पूर नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये येणार असल्याने प्रशासनाने नदीकाठी असणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरण क्षेत्रात पावसाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्याने धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर परिसरात होणारा पाऊस मोठा असल्याने नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास 2019 साली आलेल्या पुराची परिस्थिती पुन्हा निर्माण होणार की काय, असा प्रश्न शेतकरी वर्गात पडला आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.